आणि आज दिवसभरात बलात्काराच्या घटनांनी महाराष्ट्र हादरलेला आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी बलात्कारांच्या घटना घडलेल्या आहेत. बलात्काराच्या घटनांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. मुंबई, पुणे आणि अमरावती.
थांबवा हे अत्याचार. कुठेही ते न्याय व्यवस्था, कुठेही ते प्रशासन, हेच का ते महाराजांचं स्वराज्य जिथं चिमुकलीपासून सत्तर वर्षाच्या माऊलीपर्यंत अत्याचार होतो. ह्यासाठी सांडलं होतं का त्या मावळ्यांनी रक्त आणि उभं केलं या स्वराज्याचं अस्तित्व? अरे कुठे आहेत ते महाराज? मी अजूनही जिवंत आहे त्या क्रूर माणसांच्यात नाही, तर मी जिवंत आहे त्या सह्याद्रीच्या कड्याकपारात, रक्ताने सांडलेल्या त्या मातीच्या कणाकणात, संपत चाललेल्या थोड्याशा विचारात आणि दडलेल्या त्या इतिहासाच्या पानात मी अजूनही जिवंत आहे. महाराज न्याय द्या आणि थांबवा हे होणारे अत्याचार. न्याय कसला न्याय? तुम्हीच जागे व्हा, ताठ करा पाठीचा कणा आणि आपल्या आया बहिणींचं रक्षण करा. ठेवलीच त्यांच्यावर कोणी वाईट नजर तर जाग्यावरच बांधा त्याची कबर. न्याय द्यायला न्याय व्यवस्था आहेच की. उठा आणि आपल्या हक्काचा न्याय मागा. आणि जर का न्याय मिळायचाच असता तर त्या आया बहिणींवरती अत्याचार झालाच नसता ना. का निघाले असते मग ते मूक मोर्चे, कॅन्डल मोर्चे? आणि जर का न्याय मागायलाच गेलो आणि न्याय न्यायच मिळाला तर? बोला ना महाराज, महाराज, महाराज. न्याय नाही मिळाला तर न्याय मिळवावा लागतो.